बदलापूरमधील मुलींवर लैंगिक अत्याचाराच्या घटनेनंतर पुणे, अकोला येथे घडलेल्या अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचाराच्या घटना उघडकीस आल्या होत्या. त्यामुळे संतापाची लाट उसळली आहे. त्यातच पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यात देखील शिक्षकानं अल्पवयीन विद्यार्थिनींचं लैंगिक शोषण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सातवी ते नववीमधील 3 ते 4 विद्यार्थिनींना इंग्रजी विषयाच्या शिक्षकानं ब्लॅकमेल करत लैंगिक शोषण केल्याचा आरोप आहे. पोलिसांनी विद्यालयात जात गुन्हा दाखल केलाय. प्राथमिक माहितीनुसार शिक्षकानं विद्यार्थिनींना व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल करून त्यांचे अश्लील फोटो तो काढायचा. त्या आधारे तो ब्लॅकमेल करून त्यांचं लैंगिक शोषण करत होता. पालकांना याची माहिती मिळताच त्यांनी विद्यालयात धाव घेत या प्रकारचा जाब विचारला असता पोलिसांनी आरोपी शिक्षकाचा मोबाईल जप्त केला आहे. बदलापूर प्रकरणावरून मुंबई हायकोर्टानं सुमोटो दाखल करून घेतली होती. या प्रकरणाची सुनावणी आज हायकोर्टात झाली आहे. हायकोर्टानं या प्रकरणात दिरंगाई केल्याबद्दल पोलिसांनी राज्य सरकारला खडेबोल सुनावलेत. नागरिक रस्त्यावर उतरल्यानंतरच SIT नेमणार का, असा संतप्त सवाल देखील कोर्टानं केला होता.